खंडणीसाठी पानटपरीवर मारहाण करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप रामू भोसले याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे घेऊन येत असताना जयसिंगपूर येथील क्रांती चौकात गाडीचा दरवाजा उघडून संबंधित आरोपी पळत जात असताना जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमोल अवघडे यांनी आपला जीव धोक्यात घालून चालती गाडी सोडून संबंधित आरोपीला पकडल्याबद्दल त्यांच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप भोसले खंडणीसाठी पानटपरीवर येऊन मारहाण करीत असल्याची तक्रार विनायक पाटील यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दूरध्वनीद्वारे केली होती. यावेळी तातडीनं जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमोल अवघडे व पोलीस अंमलदार राऊत हे घटनास्थळी जाऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे घेऊन जात असताना जयसिंगपूर येथील क्रांती चौकात आल्यानंतर संबंधित आरोपी हा पोलीस अंमलदार राऊत यांना हिसडा मारून गाडीचा दरवाजा उघडून पळून जात असताना पोलीस अंमलदार अमोल अवघडे यांनी आपली ड्रायव्हिंग सीट सोडून चालत्या गाडीतून उडी मारून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संबंधित आरोपीला पकडून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर करून आपली कर्तव्यदक्ष कामगिरी बजावल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होतंय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.